इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत शिरोळ येथे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील पॉलिटेक्निक कॉलेज शिरोळ संकुलात ओबीसी कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या विविध योजनांची कार्यशाळा अतिशय उत्साहात पार पडली. या कार्यशाळेमध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालिका सुनीता नेर्लेकर, तालुका समन्वयक सचिन परब, गीतांजली साठे, दीपक शिंदे यांनी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने महाराष्ट्र शासन यांनी उपक्रम राबवते त्याविषयी माहिती दिली.
खूप चांगल्या सुविधा आहेत. मी तुमच्या पालकांना एकदा तुम्ही.
महात्मा ज्योतिराव फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर अर्थात महाज्योती, महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी पुणे अर्थात अमृत, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ आणि त्यांच्या विविध उपमहाकंपन्या आणि वसंतराव नाईक विमुक्त व भटक्या जमाती विकास महामंडळ व त्या अंतर्गत असणाऱ्या विविध कंपन्या व महामंडळ यांच्यामार्फत विद्यार्थी, सुशिक्षित बेरोजगार, व्यावसायिक, बचतगट आणि महिला यांच्यासाठी वेगवेगळ्या शिष्यवृत्त्या तसेच व्याज सवलत योजना, परदेशी उच्च शिक्षणासाठी सवलती आदी माहिती या कार्यशाळेत देण्यात आली. त्यासोबतच शिरोळ तालुक्यातील या योजनांच्या कार्यशाळेचे नियोजन इतर मागास बहुजन कल्याण विकास यांच्या वतीने प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाड व दानवाड यांनी केले. या संपूर्ण कार्यशाळेचे नियोजन डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील पॉलिटेक्निक कॉलेज शिरोळचे सर्व स्टाफ व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी केले. यावेळी शिरोळ तालुक्याचे तहसीलदार हेळकर साहेब, डी एस पाटील, आश्रमशाळा तेरवाडचे मुख्याध्यापक दरिकांत कोळेकर, दानवाड आश्रमशाळेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, बाबासाहेब तिबिले, संतोष भोयकर, बी ए पाटील, शिष्यवृत्ती विभाग प्रमुख उमर sir, Mahesh Patil, D V Sutar, Amrapali Kamble, registrar Kulkarni sir, Jere madam, सर्व विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल अंबुपे यांनी केले. बी एस आय न्यूजसाठी संतोष भोयकर.